नमस्कार. अनेक दिवसांपासून एका पुस्तकाबद्दल सांगण्याची इच्छा होती, ते म्हणजे भुंड्या डोंगरांचे दिवस हा रवी कोरडे यांचा कविता संग्रह. रवी सरांचा मला वाटतं तब्बल तेरा वर्षानंतर हा कविता संग्रह आलेला आहे. आणि जसं की आपल्याला माहिती आहे की रवी सरांचा पहिला कविता संग्रह धुसर झालं नसतं गाव हा दोन हजार तेरामध्ये प्रकाशित झाला होता आणि त्याला साहित्य अकादमीचा युवा साहित्य अकादमी पुरस्कारसुद्धा मिळाला होता. त्यानंतर तब्बल तेरा वर्षानंतर त्यांचं हे दुसरं पुस्तक आलेलं आहे, हा कविता संग्रह आलेला आहे. आणि इतक्या वर्षानंतर कविता संग्रह येणं ही तशी आपल्याकडे असामान्यच बाब आहे. पण तो का आला किंवा त्याला जो उशीर लागला, त्या उशीर लागण्याच्या ह्या तेरा वर्षामध्ये कवीने जे पाहिलं, जे अनुभवलं आणि जे पचवलं आणि त्यामुळे त्याच्या एका एका शब्दाला जे आपण म्हणतो ना डेप्थ किंवा आजच्या भाषेमध्ये ग्लॅमर किंवा एक शब्दच जग असावं अशा पद्धतीची त्याला जी खोली प्राप्त झालेली आहे, ज्या प्रतिमा वापरण्यात आल्या आहेत, ज्या कविता आणि त्या ओळी ज्या जुळून आलेल्या आहेत, असं एक सगळे रस जे असतात ना आपल्या आयुष्याच्या अनुभवांचे जे रस एकत्र केल्यानंतर अनेक वर्षांपासून त्याला बाहेर काढायचं आहे पण मला काढता येत नाही, आणि जेव्हा ते निघतं तेव्हा ते कसं निघतं, तर ते म्हणजे भुंड्या डोंगरांचे दिवस हा कविता संग्रह आहे. म्हणजे एक एक कविता यातली इतकी सुंदर आहे की तुम्हाला कुठली निवडायची आणि कुठली चांगली निवडायची, चांगली कुठली आहे हे शोधणं खूप कठीण आहे. म्हणजे कवितेच्या पहिल्याच पानावर कुणासाठी डेडिकेशन जे यांनी दिलेलं आहे त्यात चार ओळी अशा आहे. एस टी उभी राहील या आशेनं रस्त्यांच्या पाट्या पाट्यांवर ताटकळत उभ्या असलेल्या बाया माणसांसाठी. तर जसं की मी म्हणाले की प्रत्येकच कविता इतकी सुंदर आहे की सगळ्याच कवित सगळ्या कवितांवर बोलणं कठीण आहे, पण फक्त पहिला जो सेक्शन आहे त्यांचा माणूसपणा माणूसपणाच्या फांद्या शिवारभर, यातला हा सगळा सेक्शन मी वाचलेला आहे. त्यातले मी फक्त कविता वाचून दाखवत नाही, कविता नंतर एक दोन वाचून दाखवेलही, पण यातल्या ज्या मी जे म्हणते की त्यांचं जे अनुभव आणि जे पचवणं आणि खूप वर्षांपासूनची इच्छा बाहेर निघण्याची पण जी निघाली नाही काही कारणास्तव, आणि त्यानंतर जे ताऊन सुलाखून जे बाहेर निघतं ते कसं सुंदर आणि अप्रतिम असू शकतं किंवा एक अनोखं आणि जगावेगळं असू शकतं, याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे हा कविता संग्रह आहे. तर त्यामध्ये जसं काही ओळी, घाट चढताना तू घेऊन दिलास एक पावा, ज्याच्या स्वरांची ही साल तर आहे अंगावर. घाट चढताना तू घेऊन दिलास एक पावा, ज्याच्या स्वरांची ही साल तर आहे अंगावर, जिनं भर उन्हाळ्यातही ठेवली पानं तजेलदार. किंवा काही ओळी अशा आहेत. दिवस होत गेले फिकट आणि क्षितिजा पार उधळण होत गेली रंगांची. देह माखला चिखलात इतक्यांदा की कोणत्याही पिढीत तुझा रंग वावरासारखाच राहिला काळाभोर, पांढऱ्या कापसाची पार्श्वभूमी होऊन. म्हणजे ह्या सेक्शनमधल्या ज्या कविता मला वाटतात, ग्रामीण जीवन, कृषी जीवन, थोडीफार पितृसत्तेमधून जी येणारी करुणा आणि माया आणि काळजी आणि त्या वर्गाची सर्जनशीलतेची गरज, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचा मिलाफ यात आल्या असल्यामुळंच अशा पद्धतीच्या प्रतिमा आणि अशा ओळी जुळून आल्या आहेत की तुझा रंग वावरासारखाच राहिला काळाभोर, पांढऱ्या कापसाची पार्श्वभूमी होऊन. म्हणजे मला ओळींची रचना प्रचंड आवडल्या यातल्या. किंवा श्रावणातल्या डोंगरासारखा हिरवा दिसायचाच, किंवा एक निनावी पाऊस जमीनदोस्त करतो क्षणार्धात सारं काही. मंगळवेढ्याच्या पुलावर चौखूर उधळलेल्या घोड्यासारखं त्याच्या पायाखाली तुडवले गेले दर्शन बारीतले कोवळे जीव. किंवा काळा पाषाण भेदून फुललेल्या काटशेवरीसारखा, काळा पाषाण भेदून फुललेल्या काटशेवरीसारखा तू निघतोस वावरात आणि जमा करतोस लाल फुलं चिल्या पिल्यांना रंगवण्यासाठी, अवर्षणात तग धरता येण्याचं सूत्र कळावं म्हणून. तर ह्या कविता मला बऱ्यापैकी फिलॉसॉफिकल वाटतात, चिंतनशील वाटतात. संपूर्ण कृषी आणि ग्रामीण जीवनाचं आहेच मी म्हटलं, पण त्यामध्ये मायेची वीण जी आहे ती अत्यंत घट्ट रोवली गेलेली आहे या कवितेमधून सुद्धा. एक कविता पूर्ण वाचून दाखवते. माणसं पसरली आहेत घरभर. म्हणजे यातल्या मला तीन ओळी ज्या <laughs> प्रचंड आवडल्या त्या मी आधीच सांगते की एक जीव चालू लागतो, एक जीव चालू लागतो आणि किती अर्थांच्या शक्यता निर्माण होतात. म्हणजे आहा हा, काय सुंदर ओळी आहेत ह्या. तर ती कविता अशी आहे. दप्तर खरं तर एक शाळा आहे, दर हंगामात पाठ बदलणारं. त्यातून ऐकू येतात पेरणीसाठी आणलेल्या बियांचे कोवळे श्वास. पैंजणमधून पैंजण धून खेळते अंगणात, गोल गिरक्या घेत फिरते पायांभोवती, ज्यातून ऐकू येतो कालातीत स्वर. घरातल्या खांबांना कितीतरी हातांनी धरलंय. म्हणजे ही रचना, घरातल्या खांबांना कितीतरी हातांनी धरलंय, भांड्यांना कितीतरी बाया आणतात चकाकी अहोरात्र. एक जीव चालू लागतो आणि किती अर्थांच्या शक्यता निर्माण होतात. केवळ दिसत नाहीत, नाहीतर कितीतरी माणसं पसरली आहेत घरभर आणि जाऊन बसली आहेत उतरंडीच्या शेवटच्या मडक्यात, खारुड्या कुरड्यांसारखी प्रत्येक सणात आठवांचा पाऊस आणणारी. म्हणजे भारतीय कृषी जीवनच नाही तर भारतीय कृषी जीवन आणि ग्रामीण जीवनामध्ये जी एक फिलॉसॉफी, एक तत्वज्ञानाची घेऊन जे आपण माणसं जगत आलेलो आहोत आणि आपले अनेक सण हे त्याच अर्थाने आपल्या आयुष्यात असतात, त्या सगळ्यांचं एक नितांत शाब्दिक सुंदर वर्णन मला ही कविता वाटते. तशीच त्यांची दुसरी कविता आहे, सापडत नाही लोह तुझ्या शरीरात.
मातीशी हयातभर एकरूप होऊनही सापडत नाही लोह तुझ्या शरीरात. कापसाचा भला मोठा ढीग उतरवलास फेडरेशनवर आणि सुई दोऱ्यानं शिवून काढलेस फाटलेले दिवस. म्हणजे कॉन्ट्रास्ट माणसाच्या आयुष्यातली एक आयरनी किती भयंकर आहे ही अंगावर येणारी बघा, की कापसाचा भला मोठा ढीग, जगाला कापड पुरवतोस तू आणि स्वतःच्या अंगावरचं फाटलेलं सदरं मात्र तुला शिवून काढावं लागतं, नवीन कापड मिळत नाही. कापसाचा भला मोठा ढीग उतरवलास फेडरेशनवर आणि सुई दोऱ्यानं शिवून काढलेस फाटलेले दिवस. धान्याच्या राशीचे लिलाव केलेस, अडत हमाली वजा करून गहू विकून बाजरीच्या भाकरीवर काढलेस दिवस. भाजीपाला मोकळा केला बाजार दिवशी, पाणीदार वरणात कुटके भिजवून. भाजीपाला, विटॅमिन्स मोकळे केले बाजार दिवशी आणि पाणीदार वरणात मात्र स्वतः कुटके भिजवून जेवलास. दुधाची साय पाठवलीस शहराच्या झोपाळ्यात आणि तू मात्र ताकाला फोडणी देऊन सोडलास एकादशीचा उपवास. काय सध्याची आपली अर्थव्यवस्था, ओव्हरऑलच इंडस्ट्रियलायझेशन आणि त्यानंतर आपल्या जगण्यातला शहरी आणि ग्रामीण, नागरी आणि ग्रामीण, आहे रे आणि नाही रे वर्गातला, कामकरी आणि सेवा घेणाऱ्या वर्गातला जो हा फरक आहे, तो फरक असा आहे की तू जे पिकवलंस ते नाही उतरलं तुझ्या रक्तामांसात. गाय पाणवल्यावर ओढून नेलेल्या वासरासारखे तुझे डोळे भिरभिरतात हक्काचा पाना चोरल्यानंतर, हक्काचा पान्हा चोरल्यानंतर. कोल्हटणीसाठी म्हणून पण जी एक कविता आहे आणि त्याच कवितेची शेवट अशी आहे की तू न्हायची त्या जागेवर आज कितीतरी तुळशी उगवून आल्या आहेत. तू न्हायची त्या जागेवर आज कितीतरी तुळशी उगवून आल्या आहेत. म्हणजे ज्याला आपण एक सरियल म्हणतो, एक एक विचित्रपणा आहे ह्या वाक्यामध्ये, थोडं मॅजिक रिअलिझम वाटतं ते, पण ॲक्च्युली ती एक मनातून आलेली कृतज्ञता असते ज्यातून अशा पद्धतीच्या ओळी उमटतात. तू न्हायची त्या जागेवर आज कितीतरी तुळशी उगवून आल्या आहेत, त्यांच्या मंजुळातून वाहतो आहे तुझा नैतिक गार वारा. तसंच काही ओळी अजून अशा आहे की रकमांच्या रांगेतून तू वगळून घेतलं स्वतःला प्रवासाच्या आनंद वाटांचा साक्षीदार होण्यासाठी. आणि एक जी कविता मला जी खास वाटली ते मी नेहमीच म्हणत असते की सर्जनशीलता, क्रिएटिव्हिटी, सर्जनशीलता ही प्रत्येक माणसाची मूलभूत गरज असते. आपण त्याकडे त्या पद्धतीने लक्ष देत नाही, आपल्याला असं वाटतं, पण आपल्याही नकळत सर्जनशीलतेच्या अनेक शक्यता आणि वाटा आपण आपल्या आयुष्यात तयार करत असतो. सण उत्सवातून असू द्या, आपल्या लोककलेतून असू द्या, पण ती होते. ती ग्रामीण जीवनामध्ये पण आहे आणि त्याचं प्रतिबिंब ह्या कवितेच्या ओळी ओळींमधून उलगडतं, पण आणखी पण काहीतरी यामध्ये आहे. अनेक रस एकत्र आलेले आहेत सृजनशीलतेच्या नावाखाली. कवितेचं नाव आहे कोणत्याही सुखाच्या वा अवघड काळात. कोणत्याही सुखाच्या वा अवघड काळात तुझ्या मुखातून येत राहिले अभंग, काळाचाच एक शाश्वत भाग बनून पेरणीच्या दिवसात हिरवा कोंब जपताना. तू टळू दिली नाहीस पंढरीची वाट. हिरवा कोंब जपताना तू टळू दिली नाहीस पंढरीची वाट. प्रवासाचे शेवटचे पैसे शिल्लक असताना लेकीचं लग्न लावलंस. त्या दिवशीही भल्या पहाटे तू एक अध्याय वाचून घेतला होतास. काळीज भेदणाऱ्या विराण्यांच्या आर्त स्वरात सख्ख्या भावाला शेवटचा अग्नी दिल्यानंतर तुला पाहिलं होतं मी. तुला पाहिलं होतं मी रात्रीच्या कीर्तनात टाळकरी म्हणून उभं राहताना. तू गायलास अभंग कीर्तनात, त्यात तू शोधलंस आगीन डाग दिलेल्या भावाच्या अर्थाचं रूपक. तुला जितके टाके देता येतील तितके तू the less, पण दुचाकीच्या वेगात धावणाऱ्या तुझ्या एकुलत्या एक मुलाचा सदरा तू होऊ दिला नाहीस फिका कधीच. वावरातल्या कणसांनी मागितली नाही तुला प्रामाणिकपणाची साक्ष. तू उमटत राहिलास पिकांच्या काळपट हिरव्या रंगातून. तू नेसलास माईचं लुगडं आणि हसलास पळसाच्या फुलासारखा भारुडात. जी बघा, तू नेसलास माईचं लुगडं आणि हसलास पळसाच्या फुलासारखा भारुडात. एक सर्जनाची ओली रेघ छेदून गेली तुला आभाळातून जमिनीकडे आणि फुलल्या भाकरीच्या बागा माणसांना जिवंत ठेवणाऱ्या. रवी कोरडेंच्या ह्या कविता संग्रहामध्ये एक शुद्ध स्वरूपाची कविता आहे. उत्तम प्रतिमाच नाही तर एक चिंतनशील कविता. ह्या कवितेला एका संस्कृती आणि इतिहासाचे संदर्भ आहेत, त्यामुळे रँडम कुणीही कविता उचलली तर भावनिक म्हणून तिला बरं वाटू शकेल, पण ही कविता चांगली समजून घेण्यासाठी जर तुमच्या संस्कृती आणि इतिहासातील तुमचे तुमच्या जाणीवा अवगत असतील, तुम्हाला त्या माहिती असतील, तर ह्या हा कविता संग्रह सरळ तुम्हाला भिडून जाईल. कारण खूप वेगळ्या लेवलवर हा कविता संग्रह, यातल्या कविता जुळून आल्या आहेत आणि अत्यंत सुंदर आणि अलीकडच्या काळातला वन ऑफ the finest कविता संग्रह मी याला म्हणेल. तर भुंड्या डोंगरांचे दिवस, रवी कोरडे सरांचा हा कविता संग्रह आहे, नक्की घेऊन वाचा. साहित्य संमेलनात जर कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर हा कविता संग्रह तिथे उपलब्ध असेल तुला प्रकाशनाचा, तर नक्की घ्या. धन्यवाद.